नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने लाटीवड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. तर सोप्या पद्धतीने एकदम खमंग आणि रुचकर, एकदम तोंडाला चव आणणाऱ्या लाटीवड्या कशा बनवायच्या ते आज आपण पाहणार आहे. तर खूप जुनी रेसिपी आहे, त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला या वड्या बनवून दाखवणार आहे. तर या अगोदरसुद्धा तुम्हाला मी बऱ्याच पारंपरिक पद्धतीच्या जुन्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पाहू शकता. तर आत्ताच मी एक नवीन रेसिपी अपलोड केली, ती म्हणजे पारंपरिक पद्धतीने ज्वारीच्या पिठाची धपाटी कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. तर पारंपरिक पद्धतीच्या लाटीवड्या आणि त्याचबरोबर पारंपरिक पद्धतीची ज्वारीच्या पिठाची धपाटी हे कॉम्बिनेशन खूप मस्त आहे. झणझणीत आणि चमचमीत अगदी खमंग तोंडाला चव आणणाऱ्या या रेसिपी आहे, तुम्ही नक्की पहा. आवडल्यास लाईक कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लाटी वडी करण्यासाठी इथे मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे एक चमचा लाल तिखट घेतले, चवीनुसार मीठ, एक चमचा धने जिरे पावडर, एक चमचा ओवा आणि एक टीस्पून हळद घेतलेली आहे. आणि इथे पीठ मळण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. तर हे बेसन पीठ मी घरी हरभरा डाळ आणून नंतर ती गिरणीमधून दळून आणून घेतलेले आहे. घरी केलेलं हे बेसन पीठ आहे. तर लाटी वडी करण्यासाठी सहसा घरी दळून आणलेलं पीठ वापरावं, म्हणजे वड्या छान होतात, चविष्ट होतात. तर प्रथम आपण हे पीठ मळून घेऊया. पीठ मळण्यासाठी इथे मी एक परात घेतलेली आहे, यामध्ये आपण हे पीठ घालूयात. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, थोडीशी हळद, लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, कारण आपण लाटीवडीमध्ये जे सारण तयार करतो त्यामध्ये सुद्धा तिखट असतं. त्यामुळे जे आपण वरचं आवरण जे लाटी लाटून नंतर त्यामध्ये भरतो ती लाटीचं मिश्रण आहे, त्यामुळे जपून यामध्ये तिखट घालावं. तर एक चमचा ओवा घेतलेला आहे, त्याचबरोबर एक चमचा धनेजिरे पावडर. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण याचा घट्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. कारण जर पातळ याचं पीठ मळलं गेलं तर याची लाटी व्यवस्थित आपल्याला लाटता येणार नाही. त्यामुळे प्रथम अगदी थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट असा गोळा मळून घेऊयात.
सहसा बेसन पिठाला जास्त पाणी लागत नाही, अगदी थोड्याशा पाण्यामध्ये हे पीठ मळलं जातं. इथे हे पीठ छान मळून झालेलं आहे. तर यावरती मी थोडंसं सुकं पीठ घातलेलं आहे आणि परत एकदा मळून घेते, कारण बेसन खूप चिकट असतं, त्यामुळे हाताला आणि परातीला ते खूप चिकटतं. त्यासाठी तेल किंवा सुकं पीठ थोडंसं लावून हे छान असं मळून घ्यावं. हे छान मळून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ दहा ते पंधरा मिनिटे असंच भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण वडीसाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. सारण तयार करण्यासाठी इथे मी तिळाचं कूट घेतलेलं आहे. सुरुवातीला तीळ छान धुवून निवडून ते भाजून घेतले आणि त्याचं मी मिक्सरवरती कूट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी सुकं खोबरं खिसून नंतर मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी एक चमचा कच्चे तीळ घेतलेले आहेत. कच्च्या तिळामुळे या वडीला खूप मस्त अशी चव येते. आणि इथे एक चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा धनेजिरे पावडर घेतलेली आहे. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, चवीनुसार काळे तिखट घेतलेले आहे. आपण पारंपरिक पद्धतीने ही रेसिपी करतो आहे, त्यामुळे पहिल्या बायका जे पदार्थ वापरायचे त्यानुसार मी तुम्हाला हे साहित्य दाखवलेलं आहे. तर आपण हे सर्व पदार्थ एकत्र मिक्स करून घेऊयात. सारण तयार करण्यासाठी इथे मी एक छोटीशी पाटी घेतलेली आहे. यामध्ये आपण हे सर्व पदार्थ मिक्स करून घेऊयात. यामध्ये तीळ घालूयात, धने जिरे पावडर, गरम मसाला, थोडीशी हळद, काळे तिखट. काळे तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, कारण सुरुवातीला सुद्धा आपण पीठ मळत असताना यामध्ये थोडेसे लाल तिखट घातलेले आहे. लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. काही जण यामध्ये तेलसुद्धा घालतात, कारण हा पदार्थ आहे तो कमीत कमी चार दिवस तरी टिकतो आणि यामध्ये तेल जर घातलं तर थोडासा असा तेलकट असा वास येतो. त्यासाठी मी यामध्ये तेल घालत नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. तर आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून हे सारण जे आहे ते ओलं करून घेऊयात.
ओलं केल्यानं काय होतं की ते बरोबर त्या लाटीवरती बसतं आणि नंतर या हे मिश्रण जे आहे, हे सारण जे आहे ते वडीतून बाहेर येत नाही, ते चिकटून त्या लाटीला बसतं. त्यामुळे याला थोडंसं ओलं करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूयात. हे छान असं आपलं वडीचं सारण तयार झालेलं आहे. हे आपण बाजूला ठेवूयात. प्रथम वडी करण्यासाठी लाटी लाटून घेऊयात. हे पीठसुद्धा आपलं छान भिजलेलं आहे. आपण याचे गोळे करून घेऊयात. आपण चपातीसाठी जेवढा उंडा करतो त्याहीपेक्षा मी थोडासा मोठा करून घेतलेला आहे. आता याला सुकं पीठ लावून घ्यायचं आहे. आपण चपाती ज्या पद्धतीने लाटतो त्या पद्धतीने आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे. तर लाटी हा शब्द जुना आहे, त्यामुळे मी वापरते आहे, कारण आपण एकदम जुनी आणि पारंपरिक पद्धतीची रेसिपी बनवतोय, त्यामुळे या आपण चपाती जी करतो त्याला लाटी असं म्हणतात. थोडंसं वरून सुकं पीठ लावल्यानंतर ही पोळपाटाला अजिबात चिकटत नाही, त्यामुळे थोडंसं वरून सुकं पीठ लावून घ्यायचं आहे. इथे मी ही लाटी लाटून घेतलेली आहे. आता आपण याच्यावरती सारण भरून घेऊयात. तर व्यवस्थित हे सारण जे आहे ते व्यवस्थित पूर्ण लाटीवरती पसरवून घ्यायचं आहे. काही जण या लाटीला सुरुवातीला थोडंसं लिंबू लावतात, तर मी आज जुन्या पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे या लाटीवरती मी लिंबू लावलेलं नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावरती लिंबू लावू शकता. एकदम झणझणीत अशी ही लाटीवडी मी तुम्हाला करून दाखवत आहे, त्यामुळे मी लिंबू वापरलेलं नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. तर इथे मी एका बाजूने याची वडी करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा दुमडून घ्यायचं आहे आणि याची वडी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला हव्या तेवढ्या साईजच्या तुम्ही याच्या वड्या करू शकता. तर आता आपण मधून ही वडी कट करून घेऊयात. चाकूच्या साहाय्याने मधोमध याला कट मारून घ्यायचा आहे.
आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. त्रिकोणी आकारामध्ये मी याच्या वड्या कट करून घेते आहे. या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. तर बाजूनी जे सारण दिसतंय त्याला आपण थोडंसं हाताने असं दाबून घेऊया, म्हणजे अजिबात हे याचे लेअर सुटत नाही. अशा पद्धतीने सर्व वड्यांना आपण असे थोडंसं हाताने दाबून घेऊयात. तुम्ही पाहू शकता इथे मी सर्व वड्या छान अशा चिकटवून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला एक मोदकाची चाळण घ्यायची आहे. याला व्यवस्थित आतून तेल लावून घ्यायचं आहे आणि यामध्ये या वड्या ठेवूयात आणि पाण्याच्या वाफेवरती आपल्याला ह्या या वड्या उकडून घ्यायच्या आहेत. तर इकडे मी पाणीसुद्धा उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण या वड्या व्यवस्थित या चाळणीमध्ये ठेवूयात. तेल लावल्यामुळे या खाली चिकटत नाहीत म्हणून थोडंसं चाळणीला अगोदर तेल लावून घ्यायचं आहे. या आपण पाण्यावरती ठेवूयात. इथे आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण याच्यावरती चाळण ठेवूयात आणि या चाळणीवरती पॅक बसेल असं एक झाकण ठेवायचं आहे आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटे छान अशा या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या वड्या छान अशा वाफरलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता उकडून घेतलेल्या आहेत ह्या. तर एक दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला या छान उकडून घ्यायच्या आहेत. आता या वड्या आपण एका प्लेटमध्ये, एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि या वड्या पूर्ण थंड करून घ्यायच्या आहेत. या वड्या थंड झाल्यानंतर मी याला फोडणी देऊन घेणार आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतात त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, कारण या वड्या आपण तळूनही घेऊ शकतो. तर आज मी फोडणीच्या या वड्या करणार आहे, कारण जुनी रेसिपी आहे त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर फोडणीसाठी इथे मी एक दोन चमचे सुकं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, अर्धा चमचा धने जिरे पावडर, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे आणि थोडंसं काळं तिखट घेतलेलं आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये काळे तिखट घालू शकता. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊयात. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर साधारण दोन ते तीन चमचे मी यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर प्रथम जिरेची फोडणी देऊयात. जिरे तडतडले की यामध्ये कोथिंबीर घालायची आहे.
धने जिरे पावडर घालूयात, त्याचबरोबर सुके खोबरे, त्याचबरोबर काळे तिखट आणि चवीनुसार थोडेसे मीठ. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये या वड्या घालायच्या आहेत आणि ही फोडणी आहे या पूर्ण वड्यांना लागली पाहिजे असं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व वड्यांना हा मसाला लागलेला आहे. आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या पारंपरिक पद्धतीच्या लाटीवड्या तयार आहेत. एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी ही रेसिपी आहे. पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे, एकदम सोपी रेसिपी आहे. नक्की करून पहा, तुम्हाला ही नक्कीच आवडेल. पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्याच्या दिवसामध्ये अगदी चमचमीत आणि झणझणीत काहीतरी खावंसं वाटतं. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. एकदम पारंपरिक पद्धतीने आज मी तुम्हाला या लाटीवड्या करून दाखवलेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ, ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.